हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेबांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तर आमच्या इथं पण ती साजरी करतात आमच्या सोसायटीमध्ये. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी पुढं की काय काय म्हणजे कार्यक्रम असतात, काय काय म्हणजे काय काय करतात ते जयंतीला. तर ही बघा श्रेया आणि समृद्धी, श्रेया आणि समृद्धी आवरून चालल्यात खाली आणि श्रीषा झोपली बघा इथं बघा. म्हणून मी थांबली, मी पण आवरले, मी काय साडी चेंज नाही केली, इथं जायचं त्याच्यामुळं फक्त आवरले. आणि आता दोघी जण खाली चालल्या ते समृद्धी आणि श्रेया खाली चालले ते. आणि मग मी श्रेया उठल्या श्रीषा उठल्यानंतर मी खाली जाणार आहे. तर चला तुम्हाला पुढं व्हिडिओ आपला कंटिन्यू करा, काय काय होतंय म्हणजे काय काय कार्यक्रम होणार आहे ते तुम्हाला सगळं दाखवते. जेवण वगैरे पण असतं, काय काय असतं ते तुम्हाला मी दाखवतेच पुढं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा सरबत केलता, समृद्धी पिती, इकडे श्रेयाला पण दिलता. श्रेयाचा दिसत नाही का, इकडे काळी दिसते.
पिऊ पण झाला माझा.
हां, आता इथं बाळाला ठेवला थोडासा ह्याच्यामध्ये आणि इथं आम्हाला घेतलाय. बघा श्रीषा उठून खेळायला लागली हा छानपैकी. बघा क्यूबला, क्यूब संग क्यूब नाही ते आपलं हे आणलं होतं ट्रेन, तर ट्रेनचं हे आहे ते एकाला एक जोडले डब्बे आणि त्यात खेळत बसली आहे. बघा चालली हो का. गन पावडर घेतला, आता गन पावडर घावला तिला, त्या संग खेळत बसली बघा आता छानपैकी. बघा खेळत बसले गन पावडर सोबत. आणि बघा समृद्धी तिकडं आहे आणि श्रेया पण आहे तिथं. बघा त्यांच्याकडे चालले त्या घरात काय करतात बघायला चालले आहेत. आहे का ना बाळा, आहे ना बाळा? दीदीच्या मागं दीदीसोबत खेळत, दीदी काय करती बघती बघा लोकून तिथनं आली माघारी, आले माघारी. हे बघा थोडंसं मी आधी वरतूनच घेतलं होतं शूटिंग, म्हटलं परत न खाली गेल्यावरती बाकीचं दाखवावं. बघा इथं समृद्धी आणि बघा श्रेया खेळतात. तर परत आम्ही काय खाली त्यांचा थोडा व्हिडिओ घेतला, पण तिथं बोलली नाही काय मी. सगळ्यांचे हे चालले होते म्हणजे भाषण होते, सत्कार बी होता सगळ्यांचा, म्हणजे मोठे मोठे लोक आले त्यांचा सत्कार बी करत होते, भाषण होतं. उकडत तर खूप होतं, इतकं उकडत होतं, अजिबात वारं नव्हतं आणि चारी बाजूने बिल्डिंग होत्या आणि मध्येच कार्यक्रम होता ना त्याच्यामुळे. बघा पोरींचा डान्स होता, पण मी गाणं हे केलं आहे, घेतलं नाही आहे डान्सचं गाणं. छान होतं डान्सचं गाणं, मस्त पोरी. मग ही कुठे त्या निळ्या साडीवाली आहे ती माझ्या माझ्या मैत्रीण आहेत ना त्यांची मुलगी आहे ती. आणि तिच्या आत्याची मुलगी आहे ती. दोघीजण छानपैकी डान्स करत होत्या. काही कार्यक्रम असला की ह्या दोघीजण शंभर टक्के डान्स करत होत्या, छान वाटतं आणि मस्त डान्स असतो त्यांचा. आणि लहान मुलं पण मध्ये मध्ये डान्स करत होती. ही आमच्या पोरी समृद्धी श्रेया हो काही. श्रेयाला म्हणलं एका साईडला सर दिसत नाही मला, डोकवत होती ना श्रेया व्हिडिओ शूटिंग करायसाठी. लायटिंग ही चमकत होती सगळी, त्याच्यामुळं काहीच एवढं म्हणजे होत नव्हतं. छोटं स्टेज केलं होतं. इकडं बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छानपैकी असा मोठा फोटो लावला होता आणि बॅनर पण आणला होता. खाली मूर्ती पण होती, पण मूर्ती मी परत दाखवते तुम्हाला पुढं गेल्यानंतर. मी जास्तपर्यंत जरा थोडा टाईम झाला होता ना, त्याच्यामुळं मग पाळणा वगैरे म्हणून झाला होता मी जास्तपर्यंत. सगळेजण शूटिंग करत होते, डान्सचे डान्स आहे ना त्याच्यामुळं छान झाला कार्यक्रम. डान्सचं गाणं मस्त होतं. दोन तीन तास पुरी साड्या घालून बसल्या होत्या व्याख्यान होस्तपर्यंत, कंटाळ्या शेवट शेवट तर. चला पुढं दाखवते तुम्हाला अजून. तरी बघा किती छान अशी रांगोळी काढली आहे का, दिसलं का? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिले. आणि बघा पूर्ण का तिथं शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे, बाबासाहेबांची बी, बुद्धांची पण आहे. आणि बघा रांगोळी छान रांगोळी काढली का ना. खाली ब्लॉकच आहेत, ब्लॉकवरच काढली. ही बघा समृद्धी आणि श्रेया जेवण करतात. तर कालचा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा यांचं जेवण चाललं इकडं दुपारचं. सकाळी जेवलं होतं लवकरच, आज जेवण वगैरे करून बसल्या होत्या, थोड्या वेळ खेळत होत्या. आता म्हणलं आम्हाला जेवायचं आहे अजून, मग दिलं तर जेवा दुपारचं. आणि बघा आपली श्रीषा ती पण चपाती खाते, तिला पण दिली ती थोडी चपाती खायला. बघा तिकडे त्यांची भांडणं चालले ते समृद्धीची आणि श्रेयाची, काय श्रेयाची सारख्या दोघी भांडणं करत असतात त्या. श्रेया आमची लय आगाऊपणा करते, हुशार बी तेवढीच आहे आणि आगाऊपणा बी तेवढीच करते. आणि श्रीषा बघा आमची, श्रीषा आमच्या काय नसतं, निवांत खेळत बसते. त्या गन पावडरी करायचा आहे तिचा, बघितलं का, निवांत खेळत असते ती. काजळी काय सुद्धा लावला नाही, कसं दिसतंय तोंड तिचं. गन पावडर केला नाही, माझ्याकडे यायला बघते. मी गॅलरीत बसली बाहेर आणि ती आत आहेत घरात. केस विचारत होते मी त्याच्यामुळं.
चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
हो का मम्मी बाळाचा गण पाहुणं करते. हो का मम्मी बाळाचा आता गण पाहुणं करते. बाळ बघतोय माझ्याकडे, मी व्हिडिओ बनवते ती. आणि मम्मीने केस विचारले आताच, तर काजर लावायला लागली, पावनरी लावली. आता अं, पावनरी वतले होते पण माझ्याकडून जास्त झालेले म्हणून म्हणले ल- मी लावते म्हणून अं, अं, दिली तिच्याकडं. मग अं, दिसतंय, तू पण दिसती, तुझा हात पण दिसते. मग मग मी व्हिडिओ शूट करायला लागली. मग मम्मी बाळाचं गण पाहुणं करायला लागली. बोला का काय करताय?
तू जेवली का?
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
थांब ना एक मिनिट.
लाईक करून, शेअर करून, कमेंट करून, सबस्क्राईब करून. बोल.
हे बघा श्रीषा अजून पावडर केला आत्ताच. ते लवकर आंघोळ घातली होती पण ती तशी झोपलेली आणि दुपारी पण मग खेळून दिली. आता म्हटलं तिला गन पावडर करावा, गन पावडर केला तिचा बघा छानपैकी, है ना बाळा. आता ती झोपेला पण आली आणि ही पण आता श्रेयांचा पण हातपाय धुवायचा आता अजून हातपाय धुतला नाही तर
नाही.
त्या बसल्या होत्या. आणि नंतर
मम्मी मम्मी उद्या थेरपीला न्यायचंय मला, लवकर उठावशील ना?
जेवले आता. बरं बरं.
सात वाजता. पप्पा कितीला उठणार आहे थेरपीला जायलासाठी?
पप्पा सकाळ कामाला जाणार आहेत, माहित नाही का?
दीदीला थेरपीला केव्हा न्यायचं?
तर काय माहित का न्यायचं, बोलवलं जायचं. तर चला, हां ऊन बी लागते आज, आभाळ आले जरा, शिरवाळ पडले, एवढं ऊन नाही पण उकडतं जास्त, असं गरम होतं या आभाळ आल्यामुळं. तर चला मी माझं काम आवरून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला अजून दाखवते पुढं. आणि कालचा व्हिडिओ कसा वाटला आंबेडकर जयंतीचा नक्कीच बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ते.
नक्कीच बघा. आणि डान्स कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
श्रेया आणि समृद्धी खाली खेळायला गेली ती, पाऊस आला म्हणून मी पण गेली खाली. बघा कसलं पावसाचं वातावरण झालंय आणि श्रेयाला पावसामध्ये नाचा किती मजा वाटते बघा, आहे का. <laughs> पाऊस येतोय, एवढा मोठा येत नाही पण छोटा छोटा येतोय, बारीक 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 येतोय, दिसतोय का नाही माहीत नाही. बघा येतोय पाऊस आणि अजून पावसाचं वातावरण आहे, कदाचित नंतर पण पाऊस येऊ शकतो. तर उद्या मी उद्याच्या जर मोठा प्लाव पाऊस आला तर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेन. मी बघा समोर तिथं बसली आहे, तिला पण भिजायचं पण तिला मशीन लावली त्यामुळे तिला काय भिजता येत नाही म्हणून ती रुसली आहे. ही बघा श्रेया आली, म्हणते माझं पाय बघ ना मम्मी. बघा वातावरण किती मस्त असं वातावरण झालंय बाहेर, हवा बिवा मस्त सुटली आहे. तर मी आता वॉइस ओव्हर देत तर अजून पाऊस चालू झालाय, तर मी उद्या नक्की दाखवेन तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये.
चांगला पाऊस यायला लागला आता झिमझिम. श्रेयाला पण मी खाली घेऊन आ-, श्रीषाला पण मी खाली घेऊन गेलती. मस्त असा पाऊस होता, गार वातावरण झालं होतं मस्तपैकी. तर मला संध्याकाळी त्यांना स्वयंपाक पण करायचा आहे लवकर, डबा त्यांना द्यायचा आहे, म्हणजे लवकर जातात ना आज नाईट असल्यामुळं. हे बघा जोड बसली आमची इथं. आणि श्रेयाला काय पावसात किती नाचून किती नाही असं झाले बघा, का चप्पल घालून गेली, अजून लागली नाचायला. तिला पाऊस मजा वाटते पावसात. आता गेली तिच्या मैत्रिणीच्या घरी, ते आल्या त्या बोलवायला, त्यांच्यासोबत गेली त्यांच्या इकडं. तर हे बघा पाऊस यायला लागलाय, मी व्हॉइसवर देते पण पावसाचा पण आवाज येत असेल काय माहीत नाही. तर आजचा ही प्लॉ पाऊस मी तुम्हाला उद्या दाखवेन, उद्याच्या ब्लॉगमध्ये. गरजते पण बघा चांगलं. श्रीषा म्हणली मम्मी मी डान्स करून दाखवते तुला, माझा व्हिडिओ घे थोडा. मग तिचा पण व्हिडिओ घेतला बघा मी थोडा, उभ्याच्यामध्ये घेतला होता, तर ती तसंच आलाय. बरं घ्या समजून. चला मला कपड्यांच्या वगैरे घडे घालायचे कारण गॅलरीमध्ये आत पण पाऊस येतोय. ही मी व्हॉइसवर देते हो का, श्रेयाची मैत्रीण त्यासोबत गेली श्रेया त्यांच्या घरी. आणि मला त्यांना तर डबा पण करून द्यायचा आहे, त्यांना नाईट आहे. तर मी आज करणार आहे हुलग्याची भाजी त्यांना छानपैकी, आणि भाकरी पापड वगैरे काहीतरी करील. तर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला? आणि बघा हो का वातावरण बघितलं पावसाचं कसं झाले, पण आता पाऊस येतोय. मी दाखवलेलं वातावरण थोडं टिपकायला लागलं होतं, पण आता चांगलाच पाऊस यायला लागलाय. हे तर मी बोलत का म्हण नाही, कारण ती झोपल्या ते घरात, मी बाहेरून व्हॉइसवर देते गॅ गॅलरीमध्ये. तर हो का स्वयंपाक करायला मी तयारी करून घेतली सगळी. आता भाजी टाकायची आणि मग भाकरी करायच्या. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.